नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात एक महत्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. राज्यातील शेतकऱ्यांना एकच प्रतीक्षा लागलेली आहे, आता राज्य सरकार आता कधी कर्जमाफी करणार, आमचं कर्जमाफ होणार का नाही होणार, आम्ही आता बँकेकडून जे काही कर्ज घेतलेलं होतं ते आता थकीत पडलेलं आहे, आता ते आम्ही कर्ज बँकेला भरावं का नाही भरावं, का कर्जमाफ होणार आहे का नाही होणार आहे, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत पात्र झालेल्या परंतु लाभ न मिळालेल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी कधी होणार, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत पात्र झालेल्या परंतु लाभ न मिळालेल्या शेतकऱ्यांचं काय होणार, यांनाही कर्जमाफी भेटणार का? तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भातला नवीन अपडेट, नवीन शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार का या संदर्भात संपूर्ण प्रश्नाची उत्तरं आपण याच व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्ही जर शेतकरी असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून कर्जमाफी संदर्भात तुम्हाला संपूर्ण अपडेट कळेल. तुम्ही जर शेतकरी नसाल तर हा व्हिडिओ सोडून गेला तरी काही अडचण नाहीये. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर निवडणुकीच्या कालखंडामध्ये शेतकऱ्यांना या सरकारनं सरसकट कर्जमाफीचं वचन दिलं होतं. याबरोबरच आपण जर पाहिलं तर जुन्या जे काही <clears throat> कर्जमाफी होती 2014 ते 2019 या 5 वर्षातल्या कालखंडामध्ये दोन कर्जमाफीच्या योजना राबवण्यात आल्या होत्या. ज्यामध्ये पहिली योजना आहे देवेंद्र फडणवीस यांनी सुरू केली. ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस 2017ला मुख्यमंत्री होते त्यावेळेस त्यांच्या माध्यमातून एक योजना आणली. त्या योजनेचं नाव होतं छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना. आणि छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत जवळपास 34,000 कोटी रुपयांची कर्जमाफी देवेंद्र फडणवीसांनी 2017 रोजी केली. परंतु त्याच योजनेअंतर्गत जवळपास अद्यापही 6.5 लाख शेतकऱ्यांनी माफ झाले नाही. ते शेतकरी जे काही 6.5 लाख शेतकरी आहेत ते सुद्धा कर्जमाफीच्या प्रतीक्षेत आहेत. त्यामुळे त्या 6.5 लाख शेतकऱ्यांचे 6,500 कोटी रुपये राज्य सरकारकडे बाकी थकीत आहेत, असं जे काही मागे जे काही कर्जमाफीचा अहवाल मागवण्यात आला होता त्याच्यामध्ये स्पष्ट दिसून आलेला आहे. याबरोबरच आपण जर पाहिलं तर दुसरी 2019ला ज्यावेळेस उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले होते त्यांच्या माध्यमातून महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना राबवण्यात आली आणि या महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत जवळपास सरसकट 2 लाखांपर्यंत कर्ज माफ झालं. परंतु याही कर्जमाफी योजनेअंतर्गत 864 कोटी रुपयांचा निधी जो शेतकऱ्यांना कर्जमाफीच्या रूपामध्ये मिळणार होता तो पण मिळालेला नाहीये. ते 864 कोटी रुपये कर्जमाफीचे शेतकऱ्यांना अद्यापही शेतकऱ्यांचे अद्यापही सरकारकडे थकलेले आहेत. आणि एकंदरीत या दोन्ही कर्जमाफीचा आपण जर विचार केला तर दोन्ही कर्जमाफी योजनेअंतर्गत 7,350 कोटी रुपये राज्य सरकारकडे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचे थकलेले आहेत. जे शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत पात्र असून देखील सुद्धा त्यांना या योजनेचा लाभ भेटलेला नाहीये. म्हणजे मित्रांनो, यामध्ये स्पष्ट दिसून येत आहे की 2014 ते 2019 या कालखंडामध्ये ज्या काही दोन कर्जमाफीच्या योजना राबवण्यात आल्या होत्या यामध्ये आपण जर पाहिलं तर या दोन्ही योजनेअंतर्गत 7,350 कोटी रुपये सरकारकडे शेतकऱ्यांचे थकलेले आहेत. म्हणजेच नवीन जर शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली तर 2019 ते 2025 या कालखंडातल्या शेतकऱ्यांची होऊ शकते, कारण की 2014 ते 2019 या कालखंडामध्ये भरपूर शेतकऱ्यांची कर्जमाफी झालेली आहे आणि जे काही थकलेले आहेत ते पैसे सरकार देणार असं सरकार सांगत आहे. परंतु मित्रांनो, आपण जर पाहिलं तर नुकताच राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन पार पडलं आणि या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी होईल अशी शेतकऱ्यांना आशा होती. परंतु या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवारांच्या माध्यमातून कोणतीही कर्जमाफीची तरतूद या अर्थसंकल्पामध्ये केलेली नाहीये. परंतु इतर शेतीच्या जे काही योजना आहेत, शेतीच्या योजनेसाठी 9,700 कोटी रुपयांची तरतूद केलेली आहे. परंतु याच्या व्यतिरिक्त कोणतीही तरतूद राज्यातल्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी केलेली नाहीये. जसं की सरकारने निवडणुकीमध्ये कर्जमाफीचं वचन दिलं होतं, हे वचन कुठल्याही पद्धतीने शेतकऱ्यांसाठी हे सरकारने पार पाडलं नाहीये. परंतु आपण जर पाहिलं तर राज्याचे सर्वे सर्व राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असं बोलत आहेत की आम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफीचं वचन दिलं होतं आणि पूर्ण सुद्धा आम्हीच करणार आहेत. मग आता ते कर्जमाफी कधी देणार असं तर स्पष्टपणे बोलत नाहीत. मग आता शेतकऱ्यांनी कर्ज भरावं का नाही भरावं हा प्रश्न पडलेला आहे की भरपूर शेतकरी दादा आम्हाला विचारत आहेत की दादा आमचं कर्ज सध्या थकीत आहे, सरकार कर्ज माफ करणार का नाही करणार, कारण की आम्हाला भरायचं आहे का नाही भरावं हे सुद्धा कळत नाहीये. त्यामुळे त्या शेतकऱ्यांना मी स्पष्ट सांगतो की सरकारनं वचन दिलेलं आहे कर्जमाफीचं, त्यामुळे सरकार 100% कर्जमाफी करेल असं देवेंद्र फडणवीस म्हणत आहेत. आणि जरी तुमचं कर्ज थकलेलं असेल तर तुम्ही कृपया करून भरू नका, कारण की सरकारने आपल्याला वचन दिलं होतं आणि या सरकारकडून कर्जमाफी मिळवून घेण्याचं काम आपलं आहे. विविध ठिकाणी आपले शेतकरी नेते, शेतकरी पुत्र शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी लढत आहेत. त्यामुळे तुम्ही सुद्धा या कर्जमाफीच्या लढ्यामध्ये सहभागी व्हावं, समाविष्ट व्हावं आणि तुमचं जे कर्ज आहे तुम्ही ते भरू नका, कारण की तुमचं कर्ज थकण्याला तुम्ही जिम्मेदार नाही, स्वतः शेतकरी जिम्मेदार नाही, हे सरकारच जिम्मेदार आहे. कारण की सरकारने शेतकऱ्यांना निवडणुकीच्या काळामध्ये वचन दिलं होतं कर्जमाफीचं, त्यामुळे शेतकऱ्यांना वाटलं हे सरकार माफ करेल, त्यामुळे शेतकऱ्यांनी भरलं नाही. मग याचं कारण कोण? सरकार आहे. सरकारमुळे हे कर्ज थकले, त्यामुळे हे कर्ज सरकारनंच भरावं असं बँकांना उत्तर शेतकऱ्यांनी द्यायचं आहे. यामध्ये कुठलंही दुमत नाहीये. तर आता भरपूर शेतकरी बांधव आम्हाला विचारत आहेत की दादा आम्हाला 1 मे पासून नवीन कर्ज घ्यायचं आहे, मग आमचं जे काही जुनं कर्ज आहे आम्ही भराव का नाही भराव, का 1 मे पर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी होईल का? परंतु 1 मे पर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी होण्यासाठी कोणतंही वातावरण अनुकूल नाहीये. सरकारने शेतकऱ्यांना कोणतंही 1 मे पासून कर्जमाफी होणार असं आश्वासन दिले नाही. परंतु आपण जर पाहिलं तर भरपूर युट्यूबच्या व्हिडिओच्या माध्यमातून असं बोललं जातं की आता 1 मे 2025 पासून राज्यातल्या शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी होणार. परंतु ह्या ज्या काही बातम्या पसरवल्या जात आहे यामध्ये कुठलंही तथ्य नाही. 1 मे पासून कुठलीही शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार नाही असं सरकारच्या माध्यमातून कुठलंही आपल्या शेतकऱ्यांना सांगितलेलं नाही. त्यामुळे 1 मे पासून कर्जमाफी होणार का नाही होणार याच्यावर तर प्रश्नचिन्ह आहेच. परंतु सरकारने कुणाला सांगितलं नाही की 1 मे पासून कर्जमाफी होणार. सरकार सांगते फक्त आम्ही कर्जमाफी करणार. आता कधी करणार, काय करणार असं कुठल्याही पद्धतीचं सरकार आता यावर बोलायला तयार नाहीये. फक्त यावर एकच काम करायचं आहे, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी जे कोणी लढेल त्याच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहायचं आहे. हेच मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. मित्रांनो, छोटासा हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि कर्जमाफी संदर्भातलं चौफेर असा आढावा आणि सगळे प्रश्नाचे उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत ह्या महत्वाच्या असे माहितीचा असा व्हिडिओ सगळ्या शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. तर मित्रांनो, मी तुर्तास इथेच थांबतो. तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.